नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण भारतातील मांजरा नदीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मांजरा नदीचा उगम बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यात बालाघाट डोंगराच्या परिसरात होतो. उगमानंतर ही नदी आग्नेय दिशेने वाहते. महाराष्ट्रात ती प्रामुख्याने बीड, लातूर आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यांमधून वाहते. त्यानंतर ती कर्नाटक आणि तेलंगणा राज्यामध्ये प्रवेश करते आणि शेवटी ती तेलंगणामध्ये गोदावरी नदीला मिळते. मांजरा नदी ही महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील एक महत्त्वाची नदी आहे. ही नदी गोदावरी नदीची प्रमुख उपनदी आहे. मराठवाडा आणि तेलंगणा राज्याच्या काही भागांसाठी ही एक जीवनदायिनी मानली जाते. प्रवाह मार्ग. कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातून ही नदी सुरुवात करून महाराष्ट्रात प्रवेश करते. महाराष्ट्रातील लातूर, उस्मानाबाद, बीड आणि नांदेड या जिल्ह्यातून तिचा प्रवास होतो. पुढे ही नदी तेलंगणात प्रवेश करून मेदचल, मलकजगिरी, संगारेड्डी, निजामाबाद या जिल्ह्यातून वाहते. शेवटी निजामाबाद जिल्ह्यात ती गोदावरी नदीत विलीन होते. नदीच्या उपनद्या. मांजरा नदीला अनेक उपनद्या मिळतात. त्यापैकी प्रमुख उपनद्या तेरणा नदी, उस्मानाबाद जिल्हा, मान नदी, लातूर जिल्हा, घाटप्रभा, लोणार नदी, काया नदी आणि हळई नदी. या नदीवरील प्रकल्प आणि धरणे. मांजरा नदीवर अनेक महत्त्वाची धरणे बांधली गेली आहेत. त्यामध्ये मांजरा धरण लातूरजवळ, ज्याच्यातून पिण्याचे पाणी व शेतीसाठी पाणी पुरवठा होतो. तेरणा धरण उस्मानाबाद, कायगाव धरण आणि कर्नाटक व तेलंगणातील काही सिंचन प्रकल्प आहेत. या नदीचा उपयोग. मांजरा नदीचे पाणी प्रामुख्याने शेतीसाठी सिंचन, पिण्याच्या पाण्यासाठी व औद्योगिक वापरासाठी उपयोगात येते. लातूर, उस्मानाबाद व नांदेड जिल्ह्यांचा पाण्याचा मोठा भाग या नदीवर अवलंबून आहे. काही ठिकाणी या नदीच्या पाण्याचा वीज निर्मितीसाठी सुद्धा वापर केला जातो. नदीचे विशेष वैशिष्ट्य. मांजरा नदी कोरडवाहू प्रदेशातून वाहते, म्हणून तिच्या काठावर पाणी टंचाई मोठी समस्या निर्माण होते. 2016मध्ये लातूर येथे मोठ्या दुष्काळामुळे रेल्वेमार्फत पाणी आणण्याची वेळ आली होती. त्या काळात मांजरा नदीच्या पाणी टंचाईची तीव्रता दिसून आली. अशा प्रकारे मांजरा नदी ही गोदावरी खोऱ्यातील एक महत्त्वाची उपनदी असून कर्नाटक आणि महाराष्ट्र तसेच तेलंगणा या तीन राज्यांच्या जीवनाशी तिचा घनिष्ठ संबंध आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.